एक मोठी बातमी. Washim नगराध्यक्ष पदावर कोणाची मोहर? आघाडी आणि भाजप दोन्हीकडून रणनीतीचा खेळ. Washim नगर परिषदेच्या निवडणुकीत राजकीय घडामोडी झपाट्याने बदलत आहेत. नगराध्यक्षपद कोणाच्या वाट्याला जाणार यावरून महाविकास आघाडी आणि भाजपमध्ये प्रचंड तणावपूर्ण रणनीती सुरू आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख सुरेश मापारी यांच्या पत्नी रेखा मापारी यांनी सुद्धा काल नगराध्यक्ष पदासाठी अपक्ष म्हणून आपला नामांकन अर्ज दाखल केला आहे. मात्र त्याचवेळी आघाडीला धक्का देत भाजपने सायंकाळी महाविकास आघाडीतील अनेक प्रभावी नेत्यांना पक्षप्रवेश देऊन मोठा राजकीय भूकंप घडवला. परिस्थिती आणखी गुंतागुंतीची झाली आहे, कारण शिवसैनिक नागोराव ठेंगडे यांनी देखील अपक्ष म्हणून अर्ज भरत दुसरी बाजू मजबूत केली आहे. आता महाविकास आघाडीत एबी फॉर्म कोणाला दिला जाणार यावरूनच आघाडीचा अधिकृत नगराध्यक्ष पदाचा उमेदवार ठरणार असल्याने वातावरण ताणले गेले आहे. दुसरीकडे भाजपाकडून अत्यंत सावध आणि आखीव रेखीव रणनीती राबवली जात आहे. पक्षाने अद्याप उमेदवाराची अधिकृत घोषणा केलेली नाही, पण काल झालेल्या पक्षप्रवेश सोहळ्यात इच्छुकांपैकी फक्त अनिल केंदळे यांनाच बोलण्याची संधी देण्यात आली आणि त्यामुळेच भाजपाकडून ख्यातनाम उद्योजक व सामाजिक कार्यकर्ते अनिल केंदळे यांचे नाव सर्वाधिक गाजत आहे. उद्याच नामांकनाची अंतिम तारीख आणि त्याआधी भाजप काय मास्टर प्लॅन उघड करणार याकडे संपूर्ण Washimची नजर खिळली आहे.